गोष्टीचे नाव आहे कोकणातील भुताटकी. ही गोष्ट आहे कोकणातली. हा जो कोकण आहे तो खूपच सुंदर आहे. इथे पर्वत, निसर्ग आणि इथे असलेले धबधबे खूपच आकर्षक आहेत. पण इथच्या भूतप्रेताच्या गोष्टी सर्वात भयंकर आहेत. तुम्ही कधीच अशा भयंकर कथा ऐकल्या नसतील ज्या या कोकणावर आधारित आहेत. अशीच एक कथा आहे जी इथे प्रसिद्ध आहे आणि ही कोकण प्रदेशातील सर्वात भयंकर गोष्टींपैकी एक गोष्ट मानली जाते. ही कथा एका गावात घडलेली आहे. एक मुलगी शहरातून त्या गावात गेली होती आणि तिथे तिला असे काही भयंकर आणि वेदनादायक प्रसंग आले की तिने गावात पुन्हा कधीही पाऊल ठेवले नाही. गोष्ट आहे, म्हणतात की त्या गावात एक आत्मा आहे जी इतकी रागाने भरलेली आहे की ती कुणाचेही प्राण घेण्यासाठी सदैव तयार असते. तिचा राग काय आहे आणि ते हे इतके उग्र होण्याचे कारण काय आहे हे तुम्हाला पुढे कळेल. कथा आहे रिया या मुलीची, जी कोकणच्या एका गावात राहत होती. 20 वर्षापूर्वी तिच्या काकांनी तिला शहरात शिकायला पाठवले होते. तिचे आई-वडिलांचे लहान वयातच निधन झाले होते. त्यामुळे तिच्या काकांवर तिची जबाबदारी आली होती. आता 20 वर्षानंतर ती मुलगी रिया शेवटी त्या गावात परतली होती. ती आपल्या काकांना भेटली आणि तिथे अनेक लोक तिची वाट बघत होते. भेट घेण्यासाठी आलेले लोक बघून ती चकित झाली होती, कारण ते कसे ओळखले जात होते हे तिला समजत नव्हते. तिच्या काकांनी सांगितले की तू येथून गेली होतीस तेव्हा तू खूप लहान होतीस, म्हणून कदाचित तुला आठवत नसेल, पण हे सर्व लोक तुझ्या आठवणीत आहेत. त्या मुलीच्या काकांच्या घरात एक विचित्र व्यक्ती होती, जो एकदम मोठ्या हसऱ्या चेहऱ्याने तिच्याजवळ येऊन सांगत होता, तुला ओळखले बरं का? तू ओळखले पाहिजे. मी अभिषेक आहे, तुझा बालमित्र. रिया थोडीशी गोंधळलेली होती आणि त्याला ओळखले नाही. पण अभिषेक म्हणाला, तू माझा चेहरा विसरली आहे का? रिया कन्फ्यूज होऊन विचारत होती की तुम्ही मला ओळखता का? त्यावर अभिषेक हसत म्हणाला, हो, आपण लहानपणी किती वेळा खेळलो होतो, तू मला कसे ओळखू शकत नाहीस?
रिया चुपचाप त्याला घरी घेऊन गेली. काही वेळातच ती तयार झाली होती. ती शहरातील जीवनात ती एक शहरी मुलगी होती, पण तिला सिगारेट प्यायची इच्छा झाली. तिने अभिषेकला विचारले की एखाद्या शांत ठिकाणी सिगारेट पिण्यासाठी काही ठिकाण आहे का? अभिषेक थोडा विचार करून म्हणाला, हो, आमच्या गावात एक गडद जंगल आहे, जिथे कोणी येत जात नाही. रिया आणि अभिषेक त्या जंगलात गेले. रिया सिगारेट लावून धूम्रपान करत होती. अचानक अभिषेक रागाने म्हणाला, रिया, तू इथे येऊन सिगारेट पिण्यासाठी आलीस का? काही वेळाने अभिषेक म्हणाला, आता रात्र होईल, मी इथे थांबू शकत नाही. येथे कोणीही येत नाही. रात्री तर काही होऊ शकतं. रिया एकटी होती. ती तिथे एकटी राहिली आणि सिगारेट संपल्यावर ती जंगलातून बाहेर जाऊ लागली. अचानक तिला सिगारेटचा वास येऊ लागला आणि ती जवळ जाऊ लागली. तिला अगदी स्पष्टपणे जाणवलं की जणू काही कोणीतरी तिच्या अगदी जवळ आहे. तिच्या आजूबाजूलाच कोणीतरी आहे, जो सिगारेट ओढत आहे. तेव्हा ती म्हणाली, मला खात्री आहे की आसपास कोणीतरी आहे. मी त्याला शोधूनच राहीन. कारण अभिषेकने सांगितलं होतं की इथे कोणी नसतं. मग इथे आता अजून कोण कसं काय असू शकतं? तेही सिगारेट पिण्यासाठी? किती विचित्र आहे हे. मग ती आसपास शोधू लागली. शोधता शोधता तिला सिगारेटच्या वासावरून असं वाटत होतं की ती त्याच्या जवळ जात आहे. पण ती त्या जंगलाच्या बाहेर जाण्याच्या रस्त्यावरून दूर जात होती. आता ती चालत चालत एका खंडरात आली. तिथे तिने एक छोटा मुलगा पाहिला. अचानक तिने पाहिलं की वर एक मुलगा उभा आहे. खरंच एक लहान मुलगा छतावर उभा आहे. रिया खूप घाबरली होती. ती म्हणाली, तिथेच थांब, हलू नकोस, नाहीतर खाली पडशील. आणि ती धावत वर गेली. पहिल्या मजल्यावर गेली आणि जाऊन पाहिलं तर तो मुलगा तिथे नव्हता. रियाने तिने खाली पाहिलं तेव्हा तो मुलगा खालीच पडलेला होता. रिया धावत खाली गेली. तिने त्याला उचललं आणि आता त्या मुलाने आपले अचानक डोळे उघडले आणि रियाकडे पाहिलं. आता तो मुलगा म्हणाला, जेव्हा लहानपणी तू माझा जीव वाचवला नाही तर आता का वाचवत आहेस?
हे ऐकताच रियाच्या पायाखालची जमीनच सरकली. तिला काहीच सुचेना. तिला काहीच समजत नव्हतं. तिने तेव्हा छताकडे पाहिले आणि तिला दिसले की तिथे तीच उभी आहे. म्हणजेच लहानपणची रिया जशी दिसत होती त्याच रूपात ती वर उभी होती. रियाच्या मनात विचार येऊ लागले, मी तर इथेच आहे, मग ही मुलगी माझ्यासारखी कशी दिसते? हे सगळं काय चाललंय? तिला काही समजत नव्हते. इतक्यात रिया काही समजून घेते तोच त्या मुलीचा पाय घसरला आणि तीही खाली पडली. त्या मुलीला पडताना पाहताच रियाला अचानक फ्लॅशबॅक आला. शक्यतो मीच खाली पडले होते आणि माझ्या डोक्याला बसलेल्या मारामुळे मला काहीही आठवत नव्हते. मी कुणालाच ओळखू शकत नव्हते. माझ्यासोबत हे काय घडले होते? तिची नजर बाजूला गेली आणि तिला कोणीतरी चालत येताना दिसले. तो दुसरा तिसरा कोणी नसून अभिषेक होता. तो जवळ येत होता आणि रियाला क्षणभर आशा वाटली की कदाचित आता कोणीतरी मदतीला येईल. पण तिने हात पाहिला तेव्हा तिला जाणवले की तो छोटा मुलगा गायब झाला आहे. अभिषेक जवळ आला आणि म्हणाला, तो मुलगा जो तुझ्या हातात होता तो मीच आहे. मी तो मुलगा जो इथे पडून मरण पावला. हे ऐकून रिया सुन्न झाली. तिला काहीच कळत नव्हते. मग अभिषेकने पुढे सांगितले, तुला माहीत आहे का की या जंगलात कोणीही का येत नाही? कारण हे जंगल माझे आहे. इथे माझी आत्मा भटकत असतात. गावातले सगळे लोक जाणतात. म्हणून मी कोणालाही इथे येऊ देत नाही. ना सकाळी, ना रात्री, ना दुपारी. आणि रात्री तर हे पूर्णपणे माझेच असते. पण तू नाही आलीस तेव्हा मला खूप वाईट वाटले. मात्र आज 20 वर्षांनी मी जिची वाट पाहत होतो ती माझ्यासमोर उभी आहे. हे ऐकून रिया प्रचंड घाबरली. ती थरथर कापू लागली. तिने अभिषेकला माफी मागायला सुरुवात केली. कृपया मला माफ कर. मला माहीत नव्हतं हे सगळं. कृपया मला माफ कर. मला माहीत नव्हतं हे सगळं कसं झालं. मी तुला वाचवू शकले नाही. कृपया मला माफ कर. पण आता अभिषेक तो नव्हता जो काही वेळापूर्वी तिच्यासमोर उभा होता. तो आता अगदी भयानक दिसत होता. रिया घाबरून जंगलातून कसातरी पळत सुटली आणि थेट आपल्या आजीकडे पोहोचली. आजीसमोर तिने घडलेला सगळा प्रकार सांगितला. पण तिची आजी शांत होती. रिया आश्चर्यचकित झाली.
मी एवढं सगळं सांगितलं आणि तुम्ही काहीच का बोलत नाहीत? मग तिच्या आजीने एक गोष्ट सांगितली. जेव्हा तू खूप वेळ दिसली नाहीस तेव्हा मी तुला शोधत जंगलात गेले होते. तिथे मी तुला आणि अभिषेकला रक्ताने माखलेल्या अवस्थेत पाहिले. त्यावेळी मी दोघांनाही वाचवू शकले असते, पण मी फक्त तुला निवडले. कारण मला वाटले की जर मी दोघांनाही वाचवले तर संपूर्ण दोष तुझ्यावर पडेल. म्हणून मी तुला पटकन उचलले आणि रुग्णालयात नेले. जेव्हा तू थोडी बरी झालीस त्या रात्री मी परत जंगलात गेले आणि अभिषेकला तिथेच पुरले. पण काही दिवसांनी गावात खूप चर्चा सुरू झाली. सगळे लोक अभिषेकला शोधू लागले. मला वाटले की हा आरोप शेवटी तुझ्यावरच येणार. म्हणून मी तुला या गावातून दूर शहरात पाठवले, शिकण्यासाठी म्हणून. मीच तुला गावात यायला परवानगी दिली नाही. पण 20 वर्षांनी तू जेव्हा गावात परत आलीस तेव्हा तुझ्या चेहऱ्यावरूनच मला कळले की तुला अभिषेक दिसला आहे. कारण तो फक्त तुलाच नाही, मलाही दिसतो. तो प्रत्येक रात्री माझ्याजवळ येतो, मला घाबरवतो, मला झोपू देत नाही. मला झोप लागत नाही, भीती वाटते. पण मी काही करू शकत नाही, कारण त्याच्या मृत्यूसाठी मी जबाबदार आहे. हे ऐकून रियाला खूप वाईट वाटले. ती जेवढं विसरू पाहत होती तेवढंच तिला सगळं आठवत जात होतं. पण तरीही तिला आपल्या करिअरची एवढी हाव होती की तिने गावात कोणालाही काही सांगितले नाही. ती गाव सोडून निघून गेली. गाव सोडताच तिने गाडीतून मागे पाहिले तर गावकरी तिथे उभे होते आणि त्यांच्यामध्ये अभिषेकही उभा होता. तो तिच्याकडे बघून हात हलवत होता. गोष्ट आवडली असेल तर आपल्या Sahitya Saar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबण्यास विसरू नका, ज्यामुळे तुम्हाला अशाच नवनवीन आणि सुंदर गोष्टी ऐकण्यास मिळतील. धन्यवाद.